करंजी येथील नवनाथ माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या मैदानावर 100 झाडांची लागवड करण्यात आली. तसेच परिसरातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाची सोय करण्यात आल्याची माहिती विद्यालयाचे प्राचार्य संजय म्हस्के यांनी दिली आहे. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे मराठा समाज विद्या प्रसारक मंडळाच्या नवनाथ विद्यालय आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या मैदानाच्या चहोबाजूंनी आज वृक्षारोपण करण्यात आले. अशोकाची सुमारे 100 ते 150 झाडे लावण्याचा हा उपक्रम आज विद्यालयात राबवण्यात आला. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य श्री संजय म्हस्के यांनी अधिक माहिती देताना सांगितले की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करता यावी म्हणून विद्यालयात या अभ्यासक्रमाची आता सोय करण्यात आली आहे. खेळातही ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा सहभाग वाढावा म्हणून विद्यालयाचे मैदान सुसज्ज करण्यात आल्याची माहिती प्राचार्य म्हस्के यांनी देऊन या सर्व उपक्रमासाठी ग्रामस्थांची तसेच संस्था चालकांची आपणास मोठी मदत मिळत असल्याचे सांगून त्यांनी ग्रामस्थांचे आभार मानले.
मी संजय रामचंद्र म्हस्के, प्राचार्य, श्री नवनाथ विद्यालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, करंजी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. या विद्यालयामध्ये येऊन 5 महिने झालेले आहेत. या विद्यालयामध्ये 100 अशोकाची झाडं आणि त्याचबरोबर क्रीडांगणावर 200 मीटरचा रनिंग ट्रॅक, खो खोचे एक ग्राउंड, व्हॉलीबॉलचे एक ग्राउंड, कबड्डीचे एक ग्राउंड, बास्केटबॉलचे एक ग्राउंड असे 4 ग्राउंड लाल मातीसह तयार केलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या अभ्यासासाठी ग्रामीण भागातून येणाऱ्या मुलांसाठी अतिशय चांगल्या प्रकारचं डिजिटल नॉलेज मिळावं म्हणून 3 इंटरॅक्टिव्ह पॅनलचे वर्ग आपण एक्साईट बॅटरीमार्फत या ठिकाणी मिळवलेले आहेत. त्याचप्रमाणे टाटा इलेक्सीमधून आपण एक संगणक हॉल सुसज्ज तयार करून घेतलेला आहे. त्याचप्रमाणे आपण या ठिकाणी टाटा इलेक्सी या कंपनीमार्फत एक आपण चांगल्या प्रकारचा डिजिटल हॉल तयार करून घेतलेला आहे. या विद्यालयामध्ये शैक्षणिक स्पर्धा व बाहेरच्या विद्यार्थ्यांना MPSC, UPSC अभ्यासासाठी जास्तीत जास्त मार्गदर्शन व्हावं म्हणून या विद्यालयामध्ये आम्ही दर 15 दिवसाला एक MPSC, UPSC class 1 अधिकाऱ्याची भाषणं या ठिकाणी या 5 महिन्यामध्ये आयोजित केलेली होती. त्याचा लाभ विद्यार्थ्यांना मिळत आहे. त्याचप्रमाणे या गावचे भूमिपुत्र डॉक्टर नानासाहेब अकोलकर यांनी आम्हाला या विद्यालयामध्ये इंटरॅक्टिव्ह पॅनलचे अधिक वर्ग देण्याचे मान्य केलेले आहे. तसेच या गावचे दुसरे भूमिपुत्र भगवानराव अकोलकर यांनी सुद्धा त्यांच्या टाटा इलेक्सी कंपनीमधून जास्तीत जास्त इंटरॅक्टिव्ह पॅनल देऊन ही शाळा इंटरॅक्टिव्ह पॅनल शाळा करून जिल्ह्यामध्ये एक आगळंवेगळं स्थान करंजी गावचं निर्माण करण्याचा निर्णय या ठिकाणच्या गावकरी बंधू भगिनींनी घेतला असल्यामुळे मला या ठिकाणी गावच्या लोकांचं उत्तम असं सहकार्य मिळत असून एक निसर्ग सौंदर्य वातावरणामध्ये ही शाळा आहे. या गावची जी एकजूट आहे ती पाहून मला या ठिकाणी आनंद वाटतो आणि जास्तीत जास्त परिश्रमातून या ठिकाणी जास्तीत जास्त गुणवंत विद्यार्थी निर्माण व्हावेत यासाठी मी अधिक जोमाने या ठिकाणी त्यांच्या प्रोत्साहनामुळे काम करण्याचा निर्णय माझा आहे.